नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील एक महत्त्वाची धार्मिक परंपरा आहे. या वारीमध्ये वारकरी भक्त वारकरी भक्त पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी जातात. वारीचा इतिहास, वारकरी संप्रदाय आणि त्यामागील आध्यात्मिक रहस्य याचा उलगडा या उत्सवात होतो. पंढरपूर वारीचे रहस्य, वारीचा इतिहास. वारीची परंपरा सुमारे आठशे वर्षापूर्वीची आहे. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिक महिन्यात पंढरपूरला जाण्यासाठी वारीला सुरुवात केली असे मानले जाते. वारकरी संप्रदाय. वारी करणारे भक्त वारकरी म्हणून ओळखले जातात. ते विठ्ठलाचे, विष्णूचा अवतार, भक्त असतात. ते नेहमी गळ्यात तुळशीची माळ घालतात आणि विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन भजन, कीर्तन आणि दिंडी सोहळ्यात सहभागी होतात. आध्यात्मिक महत्त्व. वारीमध्ये सहभागी होऊन वारकरी आपल्या सांसारिक दुःख, अडचणी विसरून जातात. त्यांच्यात समानता, प्रेम आणि एकतेची भावना वाढते. वारीमध्ये कोणताही भेदभाव नसतो. सगळे विठ्ठलाचे भक्त म्हणून एकत्र येतात. पंढरपूरचे महत्त्व. पंढरपूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. येथे विठ्ठलाचे मंदिर आहे. वारीमध्ये वारकरी येथे दर्शनासाठी येतात आणि विठ्ठलाच्या कृपेने धन्य होतात. पंढरपूर हे पृथ्वीवरील सर्वात प्राचीन तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. वारीतील रहस्य. वारीमध्ये सहभागी होणारे वारकरी कोणताही भेदभाव न ठेवता एकमेकांना मदत करतात. तिथे भिकारी दिसत नाही, कारण सगळेच एकमेकांना काहीतरी देत असतात. वारीमध्ये प्रत्येकाला एक वेगळा आनंद मिळतो, जो शब्दात व्यक्त करणे कठीण आहे. थोडक्यात, पंढरपूर वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती एक सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अनुभव आहे, जो महाराष्ट्राचा इतिहासाचा आहे, संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. पंढरपूर वारीचे हे पाच रहस्य खूप कमी लोकांना माहीत असतात. चला तर मग पाहूया असे कोणते पाच रहस्य आहेत. एक, वारीत एकही भिकारी दिसत नाही, कारण इथे प्रत्येकजण देतोच, घेत नाही. दोन, दिंडीमध्ये चालताना कोणीही एकमेकांना ओळखत नाही, पण प्रेम मात्र ओळखतं. जाती, धर्म व पैसे काहीच महत्त्वाचे नाही, फक्त विठू माऊली. तीन, वारीत लाखो लोक असूनही एकही मिसिंग केस फारसी होत नाही. वारीत लाखो लोक असूनही एकही मिसिंग केस फारसा होत नाही, कारण इथे भक्त हरवलेला नाही, तो तर भेटलेला असतो. चार, वारीत चालताना नांगरलेली शेतही पाव लाखातून जातात, पण शेतकरी रागावत नाही, उलट म्हणतो माझ्या शेतात पंढरी आहे. उलट म्हणतो माझ्या शेतात पंढरी आहे. पाच, वारीत चालणाऱ्या प्रत्येक पावलाला पुण्य लागतं आणि ते पुण्य कोणालाही वाटून घेता येत नाही.
अशा प्रकारे आपण पाहिलं पंढरपूरची वारी. भक्त पंढरपूरला येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी जातात. त्यामुळे वारीचा इतिहास, वारी वारकरी संप्रदाय आणि त्यामागील आध्यात्मिक रहस्य यांचा आपण उलगडा पाहिला. पंढरपूरच्या वारीचे रहस्य, वारीचा इतिहास आणि पाच रहस्य देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.